गेल्या अनेक दिवसापासून प्रधानमंत्री घरकुल योजना लाभार्थ्यांचे दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्याचे पैसे न मिळाल्यामुळे तिवसा तालुक्यातील लाभार्थी प्रचंड चिंतेत आहे. नगरपंचायत व ग्रामपंचायतकडे दररोज लाभार्थी खेटे घालत असून स्थानिक प्रशासनाकडे पैसे शासनाकडून आलेच नसल्याचे सांगितले जाते. त्यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून तिवसा तालुक्यातील लाभार्थी यांच्या घराचे अर्धवट बांधकाम झाले असल्यामुळे किरायाच्या घरात वास्तव्य करीत असून त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागते. सर्वांना पस्तीस किलो राशन, अतिक्रमित घरे ग्रामपंचायत रेकॉर्डला कायम करा, तालुकाभर मनरेगा कामे सुरू करा व इतरही मागण्या घेऊन महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनतर्फे तीस सप्टेंबर सोमवार रोजी तिवसा तहसीलवर आंदोलन व निदर्शने करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व युनियनचे अध्यक्ष दिलीप भाऊ शापामोहन यांनी केले. यावेळी सर्व गावातील शेतमजूर वर्ग मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाला होता. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
या लाल बावट्याच्या संघटनेमध्ये राहूनच तुम्हाला अधिकार आणि न्याय भेटणार आहे. तुम्हाला मी प्रत्येक मीटिंगमध्ये उदाहरण देत असतो ससे पारध्याचं. फसवणारे लोक असतात आपल्याला, समाजात समाजाचे मुखंड.
शेतमजूर युनियन लालबावटा यांच्यातर्फे आम्ही आज इथे मोठ्या प्रमाणात मोर्चा घेऊन आलेलो आहेत. मेन म्हणजे भरपूर लोकांची समस्या आहेत की त्यांना राहायला घर नाही आहे आणि राशन चांगल्या प्रमाणे भेटत नाही आहे त्यांना. ज्यांना राशनची गरज आहे त्यांना राशन नाही आहे, ज्यांना घरकुलची गरज आहे त्यांना घरकुल नाही आहे. आणि मेन म्हणजे एक मुद्दा असा आहे की गुरुदेव नगरमध्ये जे पस्तीस ते तीस वर्षापासून रहिवासी आहे पण त्यांना अजूनपर्यंतही घरकुलचा लाभ भेटलेला नाही आहे. जेव्हा कधी लोक घरकुलसाठी जातात त्यांचे नाव येऊनही ते जे ग्रामपंचायतीचे जे लोक आहेत ते त्यांना एकच सांगतं की बा घरकुल ज्यांचं अतिक्रमणमध्ये आहेत त्यांना आठ आणा. आठ त्यांच्याजवळ नाही आहे पण ते आठ नसल्यामुळे ते लोक पस्तीस वर्षापासून वंचित आहे घरकुलपासून. आम्ही त्याच तेच तोच मोर्चा घेऊन इथे आलेलो आहे आणि सरांकडे निवेदन पण दिले आहे. त्याच्यावाला उमेद आहे की बा ते त्याच्यावर काहीतरी कारवाई करेल आणि ते त्यांना ते घरकुल मिळून देईल.
राज्य शेतमजूर युनियनतर्फे हा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. यामध्ये महिलांचे महिलांचे प्रश्न आहे, गरीब लोकांचे प्रश्न आहेत. त्यामध्ये एकच प्रश्न महत्त्वाचा आहे, तर घरकुलचा प्रश्न. त्या लोकांना जमिनी तिथे राहतात आहे, ते पंधरा वीस वर्षापासून तिथे राहतात आहे, पण त्यांना पट्टे मिळालेले नाही. त्याबद्दलचा त्याबद्दलचंही निवेदन आम्ही तहसीलदारांना द्यायला आलेलो आहे. त्यात त्याचबरोबर ज्यांची ज्यांची जागा आहे पण त्यांना त्यांचा सातबारा मिळालेला नाही, आठ मिळालेला नाही, तोही मुद्दा घेऊन इथे आम्ही जमा झालेलो आहोत. तसंच रोड रस्ते हेही बरोबर झालेले नाही. ग्रामपंचायत गुरुदेवनगर ही त्याकडे विशेष लक्ष देत नाही आहे, तरी ते लक्ष द्यायला पाहिजे. ह्याचं निवेदन घेऊन आम्ही तहसीलदारांकडे आलेलो आहे.